चित्रपटामध्ये हिरोईन करतो सांगून माजी मुख्यमंत्र्यांच्या मुलींची फसवणूक करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. उत्तराखंडचे माजी मुख्यमंत्री रमेश निशंक यांच्या मुलीला चार कोटींचा गंडा घालण्यात आला. Arushi निशंकची मुंबईतल्या दोन निर्मात्यांकडून ही फसवणूक झाल्याचं सध्या समोर येत आहे. मुंबईतील दोन निर्मात्यांविरोधात देहरादून पोलीस ठाण्यात तक्रार सुद्धा दाखल करण्यात आल्याचं बघायला मिळत आहे. चित्रपटामध्ये हिरोईन करतो सांगून माजी मुख्यमंत्र्यांच्या मुलीची ही फसवणूक झालेली आहे. उत्तराखंडचे माजी मुख्यमंत्री रमेश निशंक यांच्या मुलीला चार कोटींचा गंडा घालण्यात आलाय. Arushi निशंक यांची मुंबईच्या दोन निर्मात्यांकडून ही फसवणूक झाली, ज्यामध्ये जवळपास चार कोटी रुपये उकळण्यात आले. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेतो जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्या सोबत आहेत. निखिल, नेमका काय हा प्रकार आहे, कारण जवळपास चार कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचं उघडकीस आलंय.
गौरी, हा आपण प्रकार पाहिला तर उत्तराखंडचे माजी मुख्यमंत्री आहेत रमेश पोखरियाल यांची मुलगी आहे ती अभिनेत्री ह्या सिनेमा क्षेत्रात आहे ती काम करतात आणि त्यांना अभिनेत्री म्हणून आणि त्यांचे अजून एक ज्या दोन मुली आहेत त्यांना निर्मात्या ज्या आहेत त्यांची ही जी फसवणूक आहे ती करण्यात आलेली आहे. एकूण चार कोटीची फसवणूक असून Arushi निशंक ही तिची फिल्म निर्माता कंपनी हिमश्री फिल्म प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून सिनेमा बनवण्याच्या कामात ही संपूर्णपणे या क्षेत्रामध्ये काम करते. तर मुंबईतील दोन निर्मात्यांनी या कंपनीचे कोट्यवधी रुपये हडप केल्याचा आरोप देखील यामध्ये करण्यात आलेला आहे आणि यामध्ये दोन्ही आरोपी आहेत ते Arushi च्या घरी गेलेले होते. त्यांनी स्वतःची ओळख mini film private limited director म्हणून देखील करून दिलेली होती आणि या संपूर्णपणे ओळख करून दिल्याच्या नंतर त्यांच्याकडून जवळपास चार कोटी रुपये आहेत हे या सिनेमा बनवण्यासाठी घेण्यात आलेले होते आणि त्यांची आता या ठिकाणी फसवणूक झाल्याचं आहे ते उघडकीस आलेलं आहे. यामध्ये काही टक्के जे नफ्यातील असे देखील ठरलेले होते त्यातील वीस टक्के हिस्सा देण्याची ऑफर देखील या ठिकाणी करण्यात आलेली होती, परंतु हे संपूर्णपणे खोटं असल्याचं त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांची आता चार कोटी रुपयांची जी फसवणूक आहे ती झालेली आहे. आणि हे सगळं पाहता ह्या प्रकरणी देहरादूनच्या कोतवाली पोलीस ठाण्यात ही तक्रार आहे ती नोंदवण्यात आलेली आहे.
नक्कीच निखिल, धक्कादायक असा हा प्रकार म्हणावा लागेल. निर्मात्यांवर नेमकी काय कारवाई होते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.